पोलीस आहेत, सिक्युरिटी गार्ड्स आहेत, त्यांना आपण ॲक्शन मोडमध्ये बघितलं आहे. जो पण कोणाला लागला असेल, कोणाला काय झालं असेल, त्या इंजर्ड वन्सला घेण्यासाठी इथे NDRF पण आहे आणि बरोबरच एक फर्स्ट एड बॉक्स पण इथे ठेवलं गेलं आहे. रॉयल एनफिल्डच्या या बुलेटमध्ये आपण बघतो की फर्स्ट रेस्पॉन्डर टीम आहे, जी वेगळ्या ज्या इथे आले आहेत आणि हा सायरन आहे. म्हणजे गर्दी झाली, लोक इथे तिथे पळाले, तर त्याच्यासाठी हा मोठा सायरन आहे. आणि या सायरनच्या म्युझिकने, या सायरनच्या आवाजाने जे आहे पुढे पळलं जाणार आहे. फर्स्ट रेस्पॉन्डर तुमच्या समोर आहे आणि बरोबरच इथे तुम्ही दुसरे फोर्सेस बघितले तर पोलीस आहे, सिव्हिल डिफेन्स फोर्स आहे, NDMC म्हणजेच न्यू दिल्ली म्युनिसिपल कॉर्पोरेशनची फायरची टीम आणि हे बघा, हे रॉयल एनफिल्ड बुलेटवरती पूर्ण फर्स्ट रेस्पॉन्डर चा अपॅरेटस सेटअप आहे. ब्लू कलरच्या ज्या लाईट्स आहेत, बरोबरच रेड कलरच्या लाईट, बरोबरच या सायरन चा आवाज आणि त्याचबरोबर जे आहेत वेगळे फर्स्ट एड बॉक्स आणि आपण बघितलं तर फायर सेफ्टीच्या ज्या इक्विपमेंट्स आहेत ते इथे पोहोचले आहेत. लॉंग सायरन वाजलं आणि त्याच्यानंतर जे आहे रेस्क्यू सुरू होणार. आता इथे NDRF टीमचाही ॲक्शन मोड आपल्याला बघायला मिळेल. आपण बघितलं तर आता NDRF team जी आहे एकमेकांना इथे मीट करती आहे आणि त्यांना समजवलं जात आहे, त्यांच्या ज्या कमांडर्स आहेत त्यांच्याबरोबर कोणाला लागलं आणि रेस्क्यू करायचं असेल तर कशा प्रकाराने NDRFच्या ज्या ऑफिसर्स आहेत, NDRFच्या ज्या कमांडर्स आहेत ते कशा प्रकाराने रेस्क्यू करतील, त्याचंच एक जे आहे इथे उदाहरण आपल्याला बघायला मिळतं आहे.
Zee 24 Taas.